श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी भक्ती या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मी आज आपल्यासमोर अतिशय सुंदर बहीण भावाच्या आधारित भजन तो आपल्यासमोर मांडणार आहे. ते तुम्हाला कसं वाटते ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. नको करू गर्व दादा श्रीमंती पायी, नको करू गर्व दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. जन्म घेतला रे एका मायेच्या पोटी, जन्म घेतला रे एका मायेच्या पोटी, गेले माझ्या घरी मी झाली ताटातुटी, गेले माझ्या घरी मी झाली ताटातुटी. बालपणाची ही आठवण विसरणार नाही, बालपणाची ही आठवण विसरणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. मला वाटतंय रे दादा तू माझ्या घरी यावे, मला वाटते रे दादा तू माझ्या घरी यावे, चटणी मीठ भाकर खाऊन जावे, चटणी मीठ भाकर खाऊन जावे. धन दौलत तुझी मला लागणार नाही, धन दौलत तुझी मला लागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही. नको करू गर्व दादा श्रीमंती पायी, नको करू गर्व दादा श्रीमंती पायी. दुबळी बहीण काही मागणार नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही. तुझी आठवण येते प्रत्येक सणाला, तुझी आठवण येते प्रत्येक सणाला. रुसणार नाही तुझ्या चोळीच्या खणाला, रुसणार नाही तुझ्या चोळीच्या खणाला. आई बाप गेले दोन्ही माझे कुणी नाही, आई बाप गेले दोन्ही माझे कुणी नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही. नको करू गर्व दादा श्रीमंती पायी, नको करू गर्व दादा श्रीमंती पायी. दुबळी बहीण काही मागणार नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही. मी रे दादा तुझी बहिणाबाई, भक्ती भावाविना जगी मुक्ती नाही. मी रे दादा तुझी बहिणाबाई, भक्ती भावाविना जगी मुक्ती नाही. बहिणाबाईचे ऐकून घ्या काही, बहिणाबाईचे ऐकून घ्या काही. दुबळी बहीण काही मागणार नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही.